प्रसार माध्यमातून चालू घडामोडी पाहण्यासाठी News Kendra चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्ताने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पनवेल शहर जिल्हा युवक संघटनेतर्फे मारवा येथे बस थांबा निवारा शेडचे लोकार्पण. सामाजिक जीवनात राजकारण करताना ऐंशी टक्के समाजकार्य, वीस टक्के राजकारण करताना वर्षभर राष्ट्रवादी काँग्रेसचे पनवेल शहर युवक जिल्हाध्यक्ष मंगेश नेरुळकर यांच्या माध्यमातून विविध उपक्रम व योजना राबविण्यात येत असतात. भावी मुख्यमंत्री अशी लोकभावना ठेवून प्रत्येक घटकाबद्दल सदैव विचार करणारे अभ्यासू लोकनेतृत्व, सर्वसामान्यांची जाण ठेवून झटणारे कुशल प्रशासक, मत्सदी नेते, मार्गदर्शक, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्ताने जिल्हाध्यक्ष मंगेश नेरुळकर यांच्या संकल्पनेतून लोकउपयोगी विविध सामाजिक उपक्रम राबविताना पनवेल तळोजा फेज टू येथील नागरी सुविधा लक्षात घेता प्रवासी नागरिकांची सोय व्हावी म्हणून पनवेल शहर जिल्हा युवक संघटनेतर्फे मारवा येथे बस थांबा निवारा शेड लोकार्पण करण्यात आले. ऊन पावसापासून संरक्षण व्हावे या उद्देशाने सोय झाल्याने अनेक प्रवासी नागरिकांनी पनवेल शहर जिल्हा युवक राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष नेतृत्वाचे आभार मानले. ज्येष्ठ नागरिक पुंडलिक सखाराम भोईर यांच्या हस्ते शिर्के बस स्थानकांच्या निवारा शेडची फीत कापून मान्यवरांच्या हस्ते श्रीफळ नारळ फोडून उद्घाटन समारंभ अनेक स्थानिक नागरिकांच्या उपस्थित संपन्न करण्यात आला. नवी मुंबईतील कैलासवासी अक्षदा म्हात्रे व उरण येथील यशस्वी शिंदे यांच्या हत्या करणाऱ्या आरोपींना शिक्षा व्हावी अशी मागणी करून त्यांना सामूहिक श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी पनवेल शहर युवक राष्ट्रवादी काँग्रेस जिल्हाध्यक्ष मंगेश बेबी बाई वसंत नेरुळकर यांनी उपस्थित मान्यवरांचे आभार मानले.
एकच वादा, अजित दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अजित दादा तुम आगे बढ़ो.
राष्ट्रीय अध्यक्ष, राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त राज्यभरात उपक्रम अ, कार्यक्रम होत आहेत. त्याच अ, विचाराने मी एक आज अ, या तलोजावासियांसाठी, तलोजा शहरासाठी येण्या जाणाऱ्या लोकांसाठी अडचणीचा एक पर्याय म्हणून एक येत होता. एक अ, मारवाजवळ एक शिर्के कॉलनी या ठिकाणी बस थांबा, या बस थांबाचे अनावरण आज आम्ही अजितदादा यांच्या वाढदिवसानिमित्त करण्यात आले. तलोजा एम I D C असेल किंवा शाळा कॉलेज असेल, त्या ठिकाणी जाण्या येणाऱ्यांना खूप त्रास सहन करावा लागायचा. तो आता आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे अजितदादांच्या वाढदिवसानिमित्त त्यांचा थोडा त्रास दूर करण्याचा प्रयत्न केला.
मी प्रवीण पवार, तळोजा फेज टूचा रहिवासी.
तर अ, कित्येक वेळा आम्ही इथून येऊ जाऊ करतो, तर अ, इथे भरपूर असे प्रवासी उभे राहतात उभे राहतात म्हणजे आता तुम्ही बघताय, पावसा पाणी दिवस चालू झालेत आणि कुठेतरी एक त्यांना एक अ, मानसिक त्रास व्हायचा किंवा जर त्यांना जर अ, प्रवास करायचा असेल तर त्यांना लांब जावं लागत होतं. पण आता इथे तुम्ही बघाल, आजूबाजूला वसाहत आहे किंवा औद्योगिक क्षेत्रासाठी किंवा काही गोष्टीसाठी लोक सकाळी लवकर बाहेर पडतात, पण पावसाच्या त्रासामुळे त्यांना काही गोष्टींचा त्रास होतो. हे मंगेश दादा आणि त्यांचे बाकीचे जे कार्यकर्ते किंवा ते आमच्यासारखे त्यांना एक प्रोत्साहन करतात, त्यांचे आभार की त्यांनी इथल्या रहिवासीसाठी असे चांगले प्रकल्प त्यांनी अ, उभे केले, संकल्प केला, त्याबद्दल त्यांचे आभार.
अ, प्रथम तो मैं मंगेश दादा का आभार व्यक्त करूंगा कि इन्होंने जो है अच्छा सा उपक्रम बारिश के बरसात के दिन में, जैसा हर जगह में बाढ़ आ रहा है तो बहुत सारे प्रॉब्लम है, उसके बावजूद दादा ने जो है, दादा के अजित दादा जो हमारे महाराष्ट्र राज्य के मुख्यमंत्री हैं, उनके जन्मदिन के अवसर पर एक बहुत सा अच्छा सा और बहुत सा सुंदर ये उपक्रम जो देख रहे जनता के सामने या विद्यार्थी जो जॉब को जाते हैं उनके लिए जो उपक्रम जो किया है और दादा का जो काम चल रहा है फिलहाल में फेज टू में, वो एक नंबर और बढ़िया चल रहा है, उसके लिए उनके आभार मानता हूँ.